मित्रांनो, जरांगे इकडे यायला निघाले तेव्हापासून मी सारखं तुम्हाला सांगत होतो की त्यांची ही जी वाटचाल आहे, ही वाट, त्याच्यामधली चाल ही फडणवीसांची आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गाने, रस्त्यांनी, त्यांच्या पथनिर्देशानुसार, दिग्दर्शनानुसार, स्क्रिप्ट जरी रिटर्न नव्हती तरी डायरेक्शन नक्की होतं आमच्या बिग बॉससारखं, तर त्या पद्धतीने ते येत होते. आणि ते तिथून निघाले ना, त्याच वेळेला कोणत्या फॉर्म्युल्यावर साधारणतः आपल्याला सहमत व्हावं लागणार आहे याची त्यांना कल्पना दिली गेलेली होती. आणि त्याच्यामध्ये फडणवीसांनी मोठं नाट्य जर काही निर्माण केलं असेल तर त्यांना एक तर सर, मी न्यायालयावर पक्षपाताचा आरोप करणार नाही एवढ्या करता की न्यायालयाची ही भूमिका आज, उद्या, काल, परवा कायम हीच असेल की इथे आंदोलन नको, हे बंदीबिंदी घातल्यात ना न्यायालयाने यापूर्वी. त्यामुळे न्यायालयाचा निर्णय स्वच्छ होता, साफ होता की बाकी तुमचं आरक्षण वगैरे नंतरचा विषय आहे, मुंबईला नाही खराब करायचं. म्हणजे त्यांच्या दृष्टीने मुंबई हा त्या न्यायालयांच्या सुद्धा असा हार्टमधला एक सॉफ्ट हे आहे. तर त्यामुळे मुंबईमध्ये जरांग्यांना स्थान नाही, मान नाही, सन्मान नाही आणि कोर्ट त्यांना हलवणार आणि त्यांना घालवणार हेही माहिती होतं. आणि सरकारने चाल बघा कशी खेळली की दबाव असा मीडियाकडून निर्माण. सर, ज्या वेळेला ते दाखवतो ना कबड्डी खेळतायत, हुतुतू खेळतायत, त्यावेळेला माझे काही मित्र मला म्हणतात, अरे काय हे कबड्डी खेळतायत, अरे काय हे, आणि TV कसं दाखवतायत, खो खो खेळतायत. मी म्हणलं अरे हीच तर सरकारची चाल आहे. सरकारने मीडियाला हे काम दिलेलं आहे की हे इथे जे आलेले आहेत ते आंदोलनाकरता आलेले नाही आहेत, हा एक क्रीडा महोत्सव आहे. सगळ्या प्रकारच्या क्रीडा एक सोडून हां इथे चालू आहेत. तर त्यामुळे हे मनोज जरांगे बदनाम झाले. हा मीडियाचा त्यावेळेला त्यांना अनुकूल वाटणारा डाव, वा वा काय स्तुती चालली आहे, तो प्रत्यक्षात त्यांना प्रतिकूल ठरला. कारण कोर्ट वैतागलं, हे काय इथे येऊन खेळतायत काय, हे CST अडवतायत काय वगैरे वगैरे. तर त्यामुळे फडणवीसांनी कसं केलं, मला स्वतः त्यांचं कौतुक वाटलं की इकडून न्यायालयीन कोंडी होणार आहे माहिती होतं, ती पण वापरली. इकडून कोंडी होऊन ते शरणागत होऊन आता बाबा द्या काहीतरी कागद द्या, मी करतो सही. सर, किती वकिलांनी मला सांगितलं की आमचा ज्यांना सल्ला मिळाला त्या आम्ही नका करू सही. सर, कार्यकर्ते तर इतके चवताळले होते की नका करू नका करू म्हणायला लागले होते. म्हणजे अण्णा हजारेंना जसं व्यासपीठावरून पळून जावं लागलं, नाही तर हे उपोषण करून हा केजरीवाल मला मारील, जिवंत ठेवणार नाही, अशी भीती वाटली. जरांगेंची स्थिती त्या शेवटच्या काही 5 मिनिटांमध्ये अशी झाली होती की कार्यकर्ते असे ऐकायला तयार नव्हते की हे काय, हे तर सगळं जुनं आहे, तुम्ही काल फार चांगला गौप्यस्फोट केला, प्रचंड केला सर तो व्हिडिओ. तर ह्याच्यामध्ये असं आहे की आता स्थितीचे तीन पैलू मला दिसतात. एक तर निर्णायक पद्धतीने फडणवीस जिंकले. सर, कसं आहे ना, काही लोक ना दिवाळी आपल्या लग्नामध्ये वगैरे गिफ्ट घेऊन येतात आणि पाकिट घेऊन येतात. तर लोकांना असं वाटतं ते पाकिट जाडजूड आहे, आत काही नसतं. बॉक्स असतो, त्याला छान रॅपर केलेलं असतं, तो देतात. अरे वा, यांनी काहीतरी मोठं दिलं बरं का. आणि खोका उघडून बघला तर काही नसतं. हां, महाराष्ट्रात काही खोके भरलेले दिले गेले असं आपण म्हणतो, पण रिकामे खोके देऊन फडणवीसांनी ही लढाई जिंकली. एक कागद दिला, कोरा कागज कोराही रह गया, त्याच्यामध्ये नवीन नाही, काय काही आहे नाही. आणि आता वकील आणि इतरांनी हे म्हणतात की चिंधड्या उडवले वगैरे. सर, तुम्ही आता एक जी गोष्ट सांगितली ती तुम्ही तुमच्या तोंडून पण ऐकण्याला लोकांना आवडेल. अरे ते हैदराबाद गॅझेट तर म्हणतायत ना, तर सर तुमचं जरा चोरतो मी. सरांनी मला आता सांगितलं आणि त्यांनाही मी एक गोष्ट, ते म्हणाले ते हैदराबाद गॅझेट उर्दूमध्ये जास्त आहे, त्याच्या खालोखाल मोडीमध्ये आहे, त्याच्या खालोखाल इंग्रजीमध्ये आहे, अगदीच नाममात्र आहे. आज उर्दू येणारे जेवढे आहेत ते मुसलमान आहेत सगळे, काय हिंदू कोणी उर्दू शिकत नाही.
मोडी नाही आता.
हा?
मोडी नाही आता.
काय?
मोडी नाही आहे.
मोडी येतच नाही ना.
नाही.
सर, माधव गडकरींनी मोहीम काढली होती, मोडी शिका नाही तरी ही भाषेमधलं सगळं साहित्य नष्ट होईल. आता गडकरींनी ज्यावेळी मोहीम घेतली त्यावेळी 25 लोक होते, त्यांनी काही क्लासेस चालवले. मी चॅलेंज देतो, हे म्हणाले जरांगे की 100 लोक मी मोडी येणार आहे. 100 25 आणून दाखवा ज्यांना मोडी येते, जे तुमचं गॅझेट वाचते. उर्दूचा भानगड तर आहेच, उर्दूचं तर आहे. म्हणजे तुम्ही आणि सर मोडी येणारे जे 25 लोक आहेत महाराष्ट्रातले आहेत ना, त्यातले 24 ब्राह्मण आहेत, आहेत फॅक्ट आहे. आणि ते वेगळ्या कारणाने शिकतायत, पण what ever it is. तर मला आता सांगा की हे सगळं जे भानगड आहे याच्यामध्ये मला तीन मुद्द्यांवर तुमच्याकडून माहिती पाहिजे. पहिली गोष्ट, जरांगेंना मनातल्या मनात जाहीर करू शकत नाही, ते पश्चाताप होत असेल का? दुसरी गोष्ट, सरकार गप्प आणि ते सरकारची वकिली करतायत ही स्थिती जी आली ती भयानक आहे. आणि तिसरी गोष्ट, पवारांचं याच्यामध्ये पानिपत झालं किंवा ते तोंडघशी पडले असं काही चित्र दिसतंय का? आणि पुन्हा जरांगे कधी उपोषणाला बसतील?
थत्ते साहेब, <clears throat> मी थोडा आज एका वेगळ्या अँगलनी या विषयाकडे त्याचं विश्लेषण करतोय. आत्तापर्यंत जरांगेंची जी आंदोलनं आत्तापर्यंत जी झाली, जे उपास त्यांनी सगळीकडे जे काय केले, तर ते सगळं तो विषय आधीपासूनचा जर का आपण आठवला, बघितला, तर त्याच्यात एक प्रकारचा आक्रस्ताळेपणा होता त्या सगळ्या आंदोलनांमध्ये. आणि म्हणजे मला सरसकट पाहिजे, नाही तर सगळ्या सोयऱ्यांना देऊन टाका.
हो.
म्हणजे सगळे सोयरे पण म्हणजे कसे, तर मुलगी जर का लग्न होऊन त्या दुसऱ्याच्या घरात गेली कुणबीची, तर मग तिचा नवरा तिचा हे ह्या सगळ्यांना देऊन टाका. म्हणजे असे काही वेडेवाकड्या डिमांड्स त्यांच्या चालू होत्या.
ह्या आंदोलनामध्ये आणि आधीच्या त्यांच्या आंदोलनामध्ये एक फरक, क्वालिटेटिव्ह फरक आपण म्हटलं तर दिसला, तर जरांगेंची भूमिका यावेळेला बरीच मॅच्युअर्ड अशी मला वाटली ह्या अख्ख्या आंदोलनामध्ये. आपण जे आता म्हणतोय की सरकारनी यांना फसवलं किंवा जरांगे स्वतः फसले किंवा त्यांनी घाईमध्ये आता हे उरकूया एकदाचं आणि निघूया काहीतरी हातात घेऊन, असं काही कारण आपण असेल त्याच्यावर आता नको आपण चर्चा करूया. पण त्यावेळेला जरांगे एक वाक्य बोलले होते त्यांच्या सगळ्या लोकांना, त्यांचे सगळे लोक सांगत होते तुम्ही हे करू नका, म्हणजे आंदोलन सोडू नका आणि ह्याच्यावरती शेवटच्या 10 मिनिटात मसुद्यावरती तुम्ही मान्यता देऊ नका.
शेवटच्या 10 मिनिटात.
त्यावेळेला जरांगे बोलले होते की शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय की रोज थोडं थोडं खाल्लं तर तुम्हाला रोज खायला पण मिळतं, तब्येत पण चांगली राहते आणि तुम्हाला आपली तब्येत जर का चांगली राहिली तर स्वराज्यासाठी जास्त चांगले काम पण करता येतं. ते तुम्ही एका वेळेला जर का जास्त खायला लागलात तर त्यांनी पोट बिघडतं, अजीर्ण होतं आणि मग उद्या जर का हल्ला झाला शत्रूचा तर तुमची तब्येतच बरी नसेल तर तुम्ही काय लढणार. आणि ह्याचा हे त्यांनी स्टेजवर सांगितलं आणि ते डायरेक्ट जोडलं की अनेक त्याच्यामध्ये लिगल गोष्टी ज्या आहेत ज्या एका वेळेला आत्ता घडू शकत नाहीयेत, तर आज सरकार जे काय मसुदा घेऊन आलंय जो सकारात्मक वाटतोय, तर निदान जे मिळतंय ते तर आत्ता आपल्या पदरी पाडून घेऊ आणि मग पुढे आहेच ना आपल्याला ऑप्शन टू ॲजिटेट हा कायमच ओपन असतो सर्वांना.
हो, ते स्टेजवर सांगितलं त्यांनी.
तर हे एक फार मोठा क्वालिटेटिव्ह फरक त्यांच्या स्वभावात दिसला आणि जो काल देवेंद्र फडणवीसांनी त्याला दुजोरा दिला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ह्या वेळेला आम्ही जरांग्यांना समजावलं की हायकोर्टाचे निकाल आहेत, सुप्रीम कोर्टाचे निकाल आहेत आणि कुणबींना सगळ्या मराठ्यांना सरसकट आम्ही कुणबी डिक्लेअर करूच शकत नाही काही झालं तरी.
सरसकट देऊ शकतो. बरोबर.
तर ते त्यांनी एक तर ते मानलं, सगळे सोयऱ्यांचा त्यांचा जो हट्ट होता तो त्यांनी सोडून दिला आणि मग शेवटी ते येऊन थांबले,
आणि सगळे कुणबी, म्हणजे सगळे मराठे सगळे कुणबी हा विषय पण सोडून दिला आणि फक्त मराठवाड्यामधले गॅझेट गॅझेट करत बसले, ज्याच्यावर मी मगाशी सांगितलं की ते पण सांगून टाका सर, तुमच्या तोंडून ऐकलं, तुम्ही मला आता फोटो दाखवले.
सोडून दिला, हैदराबाद गॅझेटवरती येऊन थांबलं. नाही असं आहे, मी त्याच्यावरती येतो, पण त्यातला एक महत्वाचा मुद्दा चुकेल नाही तर माझ्या मनात ना, या आंदोलनाविषयी यातला एक पोट मुद्दा आपण त्याला म्हणू.
हैदराबाद गॅझेट काय आहे? हा, हो हो, नाही सांगा.
हे आंदोलन जे मी आता अनालाइज करतो, मी म्हटलं वेगळ्या अँगलने बघतो, तर हे आत्ता ज्या पद्धतीने त्याचा तडजोड झाली आणि मिटलंय वगैरे, हे आंदोलन जरांग्यांचा मोटिव्ह वेगळा होता, बाकी जे सगळे जे मराठे त्यांना सपोर्ट करतायत त्यांचा मोटिव्ह वेगळा आहे. जरांग्यांचा मोटिव्ह प्रामाणिक आहे की आपल्या पोरांना आर्थिक आपल्याकडे ताकद नाही आहे, तर त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, त्यांना शिक्षण मिळावं, कारण की नाहीतर त्यांना ते कॉम्पीट करता येणार नाही.
नोकऱ्या मिळाव्या, शिक्षणात
हा जरांगेंचा आहे. बाकी सगळे मराठे जे त्यांना टेकू देऊन उभे केलेलं त्यांनी त्यांना आणि त्यांना रसद पुरवत होते, त्या सगळ्यांचा केवळ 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 राजकीय हेतू आहे.
पैसे दिले, अमुक दिले,
हे आंदोलन फक्त राजकीय कारणासाठी आंदोलन मराठ्यांनी केलं.
आरक्षण त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थापासून सगळीकडे जागा हव्या होत्या राजकीय.
ओबीसीच्या कोट्यातनं जागा हव्या होत्या, कारण की त्यांना भीती आहे की जे काय 10% आरक्षण सरकारने दिलंय, नाही ते ACBC under जे 10% दिलंय मराठ्यांना आता, तर ते समजा उद्या कोर्टाने उडवलं तर आपल्या हातात काहीच राहायचं नाही.
बरोबर, करेक्ट. इकॉनॉमिक, हा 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 हो हो
त्या निमित्ताने ओबीसीच्या नावे कुणबी म्हणून आपण चंचू प्रवेश जर का केला तर ओबीसी जे आहेत त्यांच्यामध्ये हे बघा, ओबीसी टोटल जे काय ओबीसी आहेत तेवढेच मराठ्यांची संख्या आहे. तर त्या सगळ्यांनी जर का सरसकट ओबीसीमध्ये चंचू प्रवेश केला तर उद्या ओबीसींचं जे आरक्षण आहे ते आपण टोटली डॉमिनेट करू शकू आणि सगळी महाराष्ट्राची सत्ता पुन्हा मराठ्यांच्या हातात येईल, जी आता निसटली आहे.
गिळू शकतो.
तर हे कारण आहे सगळे मराठी नेते जे जरांगेंना सपोर्ट करतायत त्याच्यातलं.
हो.
हा तुमचा दुसरा मुद्दा होता की हे कोर्टामध्ये टिकेल का, तर आत्ता सगळेजण म्हणतायत की हे कोर्टामध्ये टिकणार नाही.
हम्म हम्म बरोबर.
आणि जरांगे यांनी पण त्या दिवशी ती जबाबदारी विखे पाटलांना सांगितली की ही सरकारची जबाबदारी आहे, काही पण करा पण हे टिकवून दाखवा. तर त्यामुळे आता सरकार यामध्ये काय भूमिका घेतंय आणि कसं करतंय
सो सरकार आतापर्यंत दर तोंडशी पडलाय, कुठे मिळालाय त्यांना?
हे म्हणून आता यापुढे नाही, हे कसं आहे की शेवटी कोर्ट, आपण जे हिंदी सिनेमात पण बघतो की कोर्ट को प्रूफ लगता है, तर सरकारला काय करायला लागेल की मराठ्यांना खरोखर त्यांनी जे ट्रिपल टेस्ट सुप्रीम कोर्टाने सांगितली होती की नेमके मराठे किती, त्यातले श्रीमंत किती, त्यातले गरजवंत किती आणि मागास किती, हे सगळ्याचा सर्वे करून सामाजिकदृष्ट्या पण मागास आहेत, आर्थिकदृष्ट्या पण मागास आहेत, हे सरकारला प्रूव्ह करायला लागेल.
सामाजिक दृष्ट्या मागास किती, आर्थिक.
आणि ते जर का प्रूव्ह केलं तर मग कोर्ट मान्य करू शकतं की बाबा यांना खरंच आरक्षणाची गरज आहे. आज तागायत 70 वर्षामध्ये कोर्टांनी कधीच मान्य केलं नाही की मराठ्यांना गरज आहे आरक्षणाची. त्यामुळे हा एक मोठं आव्हान आहे सरकारपुढे. त्यामुळे ते टिकेल की नाही हे सरकारच्या चातुर्यावरती अवलंबून राहील. ह्यांचं हे टिकेल का नाही टिकणार.
सर, पण ते चातुर्य अचानक थोडंच उगवणार आहे, यापूर्वी ते चातुर्य होतंच
नाही, यापूर्वी चातुर्य का नव्हतं मी म्हणतोय, कारण की यापूर्वी काँग्रेसनी कधीही प्रामाणिक प्रयत्न केले नाहीत.
नाही. पण आपण 14 सारखापासून फडणवीस आहेत मुख्यमंत्री,
फडणवीसांनी 17 साली 18 साली आरक्षण दिलं मराठ्यांना.
म्हणजे फक्त हायकोर्टात दिलं. सर, तुम्ही कोर्टात टिकेल कोर्टात टिकेल म्हणता, म्हणजे हायकोर्टात कसं, सुप्रीम कोर्टात टिकायला नको का?
नाही, ते सुप्रीम कोर्टामध्ये पण फडणवीस जे सांगतायत की नुकतंच सत्तांतर झालं होतं, महाआघाडीचं सरकार आलं होतं याच्यामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी त्या विषयाला जेवढी द्यायला पाहिजे होती तेवढा सिरियस ॲटिट्यूड दाखवला नाही त्या प्रश्नाकडे आणि म्हणून ते उडलं की तो विषय राखला गेलाच नाही.
सर, त्यांनी तर असं सांगितलं आम्ही वाचलंच नाही, आम्ही पाहिलंच नाही, आम्ही तसंच पुढे पाठवलं, ही त्यांची भाषा होती.
ते तर म्हणतो म्हणजे तो त्यामुळे तो उडला गेला.
हा
पण आता यांनी जो नवा आयोग नेमला आहे, आता ते शिंदे कमिशन नेमलेलं आहे, ते वंशावळ वगैरे सगळं बघतायत.
समिती आहे. हा, ते जून पर्यंत आहे ना?
तर ते त्यांचा चातुर्य आणि ते कसं काय ते देतात त्याच्यावरती राहील. शेवटचा प्रश्न, जरांगेंना पुन्हा
नाही, शेवटचे नाही. पहिली गोष्ट, जरांगेंना पश्चाताप होतोय का?
नाही, मला आता तरी वाटत नाही आहे.
ते उलट बाजू घेत आहेत.
हां, ते सरकारची जरांगे स्वतः बाजू म्हणतात सरकारची, सरकार गप्प आहे,
सरकारी वकील सध्या दुसरे कोणी नाही, जरांगे, आणि सरकार गप्प आहे. कारण ते कशाला बोलतील? ते बोलले की जरा ओबीसी नाराज होतील, त्याऐवजी ते आहे.
बरोबर.
सर, भुजबळ फॅक्टर कसा वाटतो याच्यात तुम्हाला?
मला वाटत नाही ओबीसी इथे थोडी दिवस धुसफूस चालेल ओबीसींची.
कारण ओबीसीने काही गमावलं नाही आहे
नाही, पण अजूनपर्यंत गमावलं नाहीये आपण.
आणि तो GR पण त्यांना माहिती आहे की तो
नाही, आपण गमावू नये म्हणून आजच आपण भुजबळांची मुलाखत बघितली तर त्यात भुजबळांनी सांगितलं की ते स्वतः कोर्टात जाणार आहेत, त्यामुळे ते कोर्टात जाऊन त्याच्याविरुद्ध अपील करतील आणि मग मी म्हटल्याप्रमाणे सरकार कशी बाजू म्हणतंय ह्या सगळ्यावरती ते डिपेंडंट राहील.
हो आता पाहिली मगाशी. पण म्हणजे सरकार विरुद्ध भुजबळ असा सामना होणार आता मंत्रिमंडळात असून, म्हणजे ते कदाचित स्वतःने उभे राहणार, कोणाला तरी उभं पाठवतील, आहेत त्यांच्याकडे.
त्यामुळे सरकार विरुद्ध ओबीसी, कारण की भुजबळ कोणाला तरी पाठवतील ते, त्यामुळे आत्ता तरी जरांगेंना पश्चाताप होत नाहीये असं दिसतंय.
ओके ओके सर, पवार याच्यामध्ये एक्सपोज झाले का?
माझ्या मते पवार साहेब एक्सपोज झाले असं मी म्हणणार नाही. पवार साहेबांना फडणवीस साहेबांनी इररेलिव्हंट करून टाकलंय याच्यामध्ये, असं माझं एक स्पष्ट मत आहे.
हो सर, हा फार मोठा मुद्दा आहे की संदर्भहीन करून टाकलं की पवार आहेत का नाही पिक्चरमध्ये, त्यांचा पक्ष आहे का नाही, इव्हन उद्धव ठाकरे
संदर्भहीन करून टाकलंय. नाही, सगळंच विरोधी पक्ष संदर्भहीन करून टाकलं, कारण की त्यांना काय वाटतंय ह्याचं जरांगेंना काही पडलीच नव्हती आणि मराठ्यांना पण काही पडली नव्हती.
आणि आधी पण नव्हती. अहो सर, ते अमित ठाकरे त्यांना अन्नधान्य घेऊन जात होता आणि हे राज ठाकरे विरुद्ध बोलत होते.
हे हो,
म्हणजे त्यांनाही माहिती आहे की यांचा कोणाचा आम्हाला हे नाही, आपलं देणं घेणं फक्त फडणवीस.
काही उपयोग नाही, करायचं आहे तर फक्त यांच्याबरोबर काम करायला लागणार आहे. हां, तर त्यामुळे सगळ्याच विरोधी पक्षांना इन्क्लुडिंग पवार साहेबांना यांनी इरिलेव्हंट करून टाकलं या विषयावरती.
हा,
ह्या सगळ्या लोकांचं या विषयावर काय मत आहे त्याला काही किंमत जरांगेंनी दिली नाही आणि आता यापुढे महाराष्ट्र पण देणार नाही.
किंमतच नाही, देणार नाही, देणार नाही. सर, शेवटचा प्रश्न आहे, भाकीत आहे माझं, म्हणजे मला असं वाटतं म्हणूया, कुणी सांगितल्यामुळे वाटतं वगैरे हे विषय नको, लोक मग ते शोधत बसत. सर, जरांगेंचं उपोषण पुन्हा करायची पाळी येणार, पुन्हा आंदोलन होणार, पुन्हा उपोषण होणार असं मी जर म्हटलं तर ते बरोबर आहे का चूक आहे, आणि ते काय होईल का नाही होईल आणि केव्हा होईल? शेवटचा प्रश्न.
जरांगेंनी फार मोठ्या अपेक्षा सर्व मराठ्यांमध्ये निर्माण केल्या, त्यामुळे मराठ्यांना तर असं वाटतंय की जरांगेंना जर का सांगितलं तर ते चंद्रसुद्धा आपल्याला आणून देतील.
त्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा फार आहेत आणि ज्या दिवशी शेवटी आपल्या इथली जी कार्यपद्धती सगळ्या ब्युरोक्रसीची आहे, नोकरशहाची आहे आणि सरकार पण जे चालतं त्याची आहे, तर त्या ह्यानी प्रत्येक गोष्ट जादूची कांडी फिरवली आणि उद्या ती निर्माण झाली असं होणार नाही, याला सगळ्याला वेळ लागणार. आणि ज्या दिवशी त्यांच्या अनुयायांच्या, जरांग्यांच्या अनुयायाचा पेशन्स सुटायला लागेल की अरे अजून होत नाहीये, अजून होत नाहीये, अपेक्षाभंग व्हायला लागेल,
अपेक्षाभंग होईल, स्वप्नभंग होईल, कोर्टाच्या निर्णयामुळे डेडलॉक निर्माण होईल,
डेडलॉक निर्माण होईल, त्यावेळेला जरांगे will be forced की आपण पुन्हा एक आंदोलन सुरू केलं पाहिजे.
आंदोलन आणि उपोषण करू. हे केव्हा होईल, केव्हा होईल?
आणि मला असं वाटतंय की पहिले 6 महिने तो हनीमून पिरियड आहे असं म्हणून धरून चाललो, तर 6 महिने काही नाही होणार. 6 महिन्यानंतर धुसफूस सुरू होईल आणि साधारण मार्च एप्रिलमध्ये ते पुन्हा आंदोलनाच्या स्वरूपामध्ये ते जाऊ शकतं.
म्हणजे पुढल्या मार्च एप्रिल.
ह्या 26
आता आपण सप्टेंबरला आहोत, ऑक्टोबर नोव्हेंबर, तर मला असं वाटतं 26 जानेवारीच्या सुमाराला ते रस्त्यावर होते.
धुसफूस सुरू होईल. 26 जानेवारीला धुसफूस सुरू होईल.
अच्छा, हां, नाही रस्त्यावर येतीलच ते काही ना काही निदान. आणि यावेळेला फक्त तुम्ही बोलताना मगाशी मला सांगितलं, आता विसरलात, तुम्ही म्हणालात यावेळेचं उपोषण कोर्टाच्या भीतीमुळे <laughs> मुंबईत नाही, अंतर्वेलीतच राहणार.
मुंबईत नाही येणार, अंतर्वेल. बरोबर.
बरोबर आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती सरांनी दिली आहे आणि त्याबद्दल सरांचे आभार. आणि तुम्ही उत्सुकता दाखवताय, तुम्ही फोन करताय, मेसेज करताय. मी फोन घेत नाही पण मेसेज वाचतो सगळे मी. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.